हा प्रॉन्स कोळीवाडा आहे, बोंबील फ्राय आहे.
मारला माझ्या गालावर.
मी घेऊन आलो येताना आणि आता कट करू आम्ही थोड्या वेळात. आशू काहीतरी आता यातिकच्या कानात सांगते, आम्हाला न कळलं नाही पाहिजे म्हणून. काय सांगितलं आशू?
सिक्रेट आहे आमच्या दोघांचं. शूज बघा, शूज, लाईटवाले शूज. एक सेल्फी काढ. कांडेचोर आहे, कांडेचोर त्याला घेऊन जा.
नाही, आम्ही चोंडीला घाबरतो. कांडेचोर आहे, हा काय कोकण आहे, कांडेचोर मुंबईला यायला.
आपण कोकणी आहे, कोकणातलं सगळं शिकवायला हवे त्याला.
तर कुठे कुठे यायचं जायचं?
Happy birthday to ten. कुठे टेन?
हॅपी
फिश कुठे? फिश, हे बघ फिश, हे बघ फिश.
हो, छान आहे. हॅलो, नमस्कार, NRJ क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज व्हिडिओ मी उशिरा चालू केला. ॲक्च्युली ज्या हॉटेलला आलो आहे तिथेच मी चालू केला. आज माझ्या भावाचा बड्डे, बारक्या भावाचा, म्हणजे लहान भाऊ आहे माझा यात्रिक, त्याचा बड्डे आहे आज. तर आम्ही ते सेलिब्रेशनसाठी या हॉटेलमध्ये आलो आहे आणि म्हणजे पहिल्यांदाच आलो. ह्याचा रिव्ह्यू पण खूप ऐकला होता चांगला आहे म्हणून, तर आलो आहे आता आम्ही ते जेवायला. तर तुम्हाला मी दाखवेन कंटिन्यू, म्हणजे ते पुढचं वगैरे व्हिडिओच्या कंटिन्यू. आणि त्याचा आज बड्डे सेलिब्रेट करायचा आहे, तर आम्ही सर्व भावंड इथे मिळून आलो आहे. तर ते तुम्हाला सगळं कंटिन्यू सेलिब्रेशन सगळं तुम्हाला दाखवणार आहे या ब्लॉगवर माझ्या. तर माझ्या बारक्या भावाचा बड्डे आहे यात्रिकचा, दाखवते तुम्हाला. यात्रिक, हॅपी बर्थडे.
तर त्याचा आज बर्थडे आणि आम्ही सगळेजण आलो आहे. तर तुम्हाला आणि हा बाबू वगैरे आणि जिजू वगैरे पण आले. तर आमची फॅमिली मेंबर अजून एक यायची आहे, तर म्हणजे फॅमिली फ्रेंडमध्ये आहे, तर ती यायची आहे, तर तिला आणण्यासाठी जिजू बाहेर गेलेत. तर म्हणजे जिजू मागून येत आहेत आणि आता तिला घेऊन येत. तर हा यात्रिकच्या बर्थडेचा केक आहे, आम्ही घेऊन आलो येताना आणि आता कट करू आम्ही थोड्या वेळाने. आणि या दोघांची काहीतरी ते मस्ती पण चालू आहे. आणि आतांचं नेहमीप्रमाणे आपल्या डॅडासोबत चालू आहे काहीतरी मस्ती, गप्पा गोष्टी. त्याचा आता डॅडा त्याला लय फेवरेट आहे. आता हाय कर, हाय. आशू काहीतरी आता यात्रिकच्या कानात सांगते, आम्हाला न कळलं नाही पाहिजे म्हणून. काय सांगितलं आशू?
सिक्रेट आहे आमच्या दोघांचं.
वा वा. तर आम्ही ज्या हॉटेलला आलो आहे त्या हॉटेलला व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण पदार्थ आहेत आणि अर्ध्यांचं श्रावण आहे तर अर्ध्यांचं श्रावण नाही आहे. तर दोन्ही पण आम्ही पदार्थ मागवणार आहे, व्हेज पण आणि नॉनव्हेज. आणि मराठमोळा हॉटेल असल्यामुळे उत्तम चव आहे इकडची, अशी ऐकून आहे. आता आम्ही ती टेस्ट करूच. आणि मालवणी माणूस असल्यामुळे श्रावण पाळणं म्हणजे त्यासाठी डिफिकल्टच जातं, कारण का मासे खायची त्याला सवय असते, त्याच्यामुळे मासे खाणारे सर्व इथे मासे आज खाणारच आहे. या लोकांच्या तरी इथे गप्पा चालू आहे, हे आमचं काय चालू आहे काय माहिती, इथे कोपऱ्यात फक्त बघून हसायचं काम आणि गपचूप यात्रिकच्या कानात काहीतरी बोलायचं बस.
केक कटिंग करते, केक कटिंग करते.
केक घेऊन बसलीये. दे यात्रिकचा केक, चल.
नाही थांब, मलाच कटिंग करायचं आहे. हा केक. हा.
स्टॉप स्टॉप. तो टी शर्ट बघ त्याचा.
ही टी शर्ट बघ बघ बघ.
ते माकली पण आहेत. हे माकुल पण आहे इथे.
ऐ ग, मारला माझ्या गालावर.
यात्रिक आता
चुप चुप तू चुप.
सोनू,
चावतो ग, चावतो माझ्या हाताला.
अपना सोनू, अरे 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 अरे, लोक लोक यांना घेऊन जा.
ओय, कोण आहे? कांडेचोर आहे, कांडेचोर याला घेऊन जा. कांडेचोर याला घेऊन झोंबी झोंबी
नाही, आम्ही झोंबीला घाबरतो.
झोंबी आला,
झोंबी आला बघ, झोंबी आला.
ते कांडेचोर आहे.
काय कोकण आहे कांडेचोर मुंबईला यायला.
आपण कोकणी आहे, कोकणातलं सगळं शिकवायला हवं त्याला.
परवा हॉटेलला गेलो, मागे माकड बसलेला, हल्लाच नाही जागेवर.
हॉटेलला येऊन पण मस्ती चालू आहे बघा. नाव मोठा करता इथे सगळेजण बघतात या लोकांना इथे मस्ती करताना, तरी पण काय मस्ती यांची थांबत नाही. बाप.
बाबू नाही हा, हाताला चावतोय बघ बघ.
आता आता नको चावतीला सुरू. नको
सॉरी बोल तिला, सॉरी बोल,
हे बघ ग, हाताला लाळ लावली त्याने.
नको, सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल.
सॉरी बोल, सॉरी बोल.
आता सॉरी बोल दीपाला.
मला प्लँकीच देणार बाबू.
दीपाने त्याला सॉरी बोलायला शिकवलं नाही, तो कसा बोलेल सॉरी बिचारा पोरगा तर.
चालेल माझा बाबू.
आता बर्थडे सेलिब्रेशनला आम्ही सुरुवात करतोय.
फटाफट खाऊ.
तर आता आमचं झालं बर्थडे सेलिब्रेट करून आणि आता आमचं जेवण येते. जेवण मी तुम्हाला दाखवते आता आम्ही काय ऑर्डर केलं. आता मराठी हॉटेलमध्ये आलो आणि मराठी खाणं आपलं छान असं कोल्हापुरी मालवणी चांगली टेस्ट आणि दोन्ही पण टेस्ट मला तर खूपच आवडतात.
नाही नाही बस.
आता ते येईल जेवण, ते तुम्हाला मी दाखवते.
ही प्लेट तिकडे एक सर्व करा.
युजनला इथे घेऊया ना, तू जा ना तिकडे.
बोंबील फ्राय आलाय, हे बोंबील फ्राय आहे.
हा आबा आबा, ह्याचं बघ चमच्याने काय करतोय.
आणि पर्सन येणार तर जातो.
हा, आणि ही ती व्यक्ती आहे जी आमची फॅमिली फ्रेंड आहे. आता तिला यायचं होतं म्हणजे हा, हिच्यामुळे ॲक्च्युली लेट झाला केक कापायला आम्हाला.
हिच्यामुळे लेट झाला केक कापायला.
आम्ही अचानक भयानक तिला बोलवून घेतलं इथे.
हे बघ, ह्यानी स्वतःनेच घेतला पीस.
काय बोलते आशू?
तिने स्वतःला मच्छी घेतली स्वतः.
कोणी ही कोणती डिश आहे? कोल्हापुरी सुका ना? हा, कोल्हापुरी सुका आहे ही डिश.
कोल्हापुरी सुका हा देते.
आणि हा प्रॉन्स कोळीवाडा आहे, जे कोळंबी आहे ना ती फ्राय आहे, प्रॉन्स फ्राय.
पुढे कर. कोण आहे काय? हा कोणता आयटम आहे?
हे काय? हे कोल्हापुरी चिकन आहे.
कोल्हापुरी चिकन
हा,
आता पुढच्या वर्षी आला की मी नवीन बघणार ब्लॉग.
ही पनीर भुर्जी आहे व्हेजवाल्यांसाठी.
बटर व्हेजवाले.
बटर रोटी.
आहे व्हेजवाले.
आणि ही बटर रोटी.
छत्र्या घ्या. ए, माझी शूज बघा, शूज, लाईटवाले शूज. एक सेल्फी काढा रे. एक सेल्फी काढा रे.
आज यात्रिकचा बर्थडे सेलिब्रेट करून झालेला आहे आणि आम्ही आता सर्व निघालो आमच्या घरी जाण्यासाठी. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला हे कमेंट करून मला नक्कीच सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. तर भेटू आपण आता एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.
होईल का जागा?